हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण महिन्याचा पाचवा सोमवार, त्यात आज अमावस्या पण आहे, म्हणजे सोमवती अमावस्या आज आलेली, त्यात आज बैलपोळा पण आलेला, म्हणजे तीन मुहूर्त एकत्रच आज आलेले आहे. तर तिन्ही पूजा म्हणजे दोन पूजा, पण आज अमावस्या आहे, तर अमावस्याचा आपण काय काय करत असतो ते डेली रुटीन जे असतं ते माझं संपूर्ण झालेलं आहे. ते मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की अमावस्याच्या दिवशी काय काय करायचं, त्यानंतर पूजेमध्ये काय काय करायचं ते मी सांगितलेलं आहे. तर आज दोन्हीही पूजा म्हणजे श्रावण महिन्याची सोमवारची पूजा महादेवांची, त्यानंतर बैलपोळ्याची पूजा, आज दोन्हीही पूजा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी आधी काय केलं, सर्वात आधी मी दिव्याचं पूजन करून घेतलं. कोणतीही पूजा करण्याआधी आपल्याला दिवा लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्याला पण हळदी कुंकू एखादं फूल आपल्याला त्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर मी महादेवांना कच्च्या दुधाचा अभिषेक केलेला आहे, त्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक केलेला आहे. तर अभिषेक आता इथे झालेला. त्यानंतर त्यानंतर मग त्यांना ना केशरचा टिळा लावलेला आहे, त्यानंतर त्यांना आवडणारं भस्म लावलेलं आहे. त्यानंतर मग आपल्याला समोरची जी पूजा आहे, तर मी ते काय केलेलं आहे, अभिषेक करताना दुधाचा अभिषेक केला, त्यानंतर पाण्याचा अभिषेक केला. तर ही सेवा करताना माझे काही स्तोत्र मंत्र असतात किंवा मग तुम्ही फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा सुद्धा तुम्ही जाप केला ना तरी भरपूर आहे. तर अभिषेक करताना जे काही वाचनाचा जो काही प्रकार असतो ना, तर नित्यसेवेमध्ये सोमवारच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे त्यात संपूर्ण जे वाचन आहे, स्तोत्र मंत्र, तर ते आपल्याला वाचून घ्यायचं आहे अभिषेक करताना. त्यानंतर मग बिल्वपत्राचा अभिषेक करताना आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली घ्यायची आहे. एक एक बेलाचं पान आपल्याला महादेवांना वाहताना एक एक त्यांचं नाव आपल्याला घ्यायचं आहे. तर ही सेवा तेव्हा करायची आहे. तर इथे आता मी एक एक नाव वाचन करून एक एक बिल्वपत्र महादेवांना म्हणजे त्याचा अभिषेक करत आहे.
ओम कठोराय नमः. ओम त्रिपुरांतकाय नमः. ओम वृषाकाय नमः. ओम वृष वृषभारूढाय नमः. ओम भस्म भस्मोद्धलितविग्रहाय नमः. ओम सामप्रियाय नमः. ओम स्वर स्वर स्वरयाय नमः. ओम त्रयमूर्तये नमः. ओम अनीश्वराय नमः. ओम ओम परमात्मने नमः. ओम सोम सोमसूर्यविलोचनाय नमः. ओम हविषे नमः. ओम यज्ञमयाय नमः. ओम सोमाय नमः. ओम पंचवक्त्राय नमः.
तर इथे आता बिल्वपत्राचा अभिषेक करून झालेला आहे. तर महादेव हे पूर्ण झाकून गेलेले बिल्वपत्राच्या खाली. त्यानंतर मी थोडंसं म्हणजे साईड साईडला तो बेल लावला आणि यानंतर मग आपल्याला शिवामूठ व्हायची असते. तर आज आजची शिवामूठ होती सातू, म्हणजे थोडे काळे चणे, त्यानंतर थोडेसे तांदूळ, त्यानंतर थोडेसे आपल्याला गहू, म्हणजे हे तिन्ही जे धान्य असतात ते मिक्स करून आपल्याला महादेवांना ते अर्पण करायचे असतात. ते याला म्हणतात सातू. याच्यापासूनच आपण म्हणजे जे सातूचं पीठ असतं ना ते तयार होतं. तर आपण पीठ वाहू नाही शकत महादेवाच्या पिंडीवर, तर आपल्याला तिन्ही धान्य एकत्र करून जे सातू तयार होतं ना तर ते आपल्याला त्यांना वाहायचं असतं. म्हणजे आजची शिवामूठ होती सातू. तर त्यानंतर बिल्वपत्राचं पान मी एक ठेवण्याचा प्रयत्न केला महादेवाच्या पिंडीवर, पण ते काही बसतच नव्हतं, म्हणजे शेवटपर्यंत ते काही बसलंच नाही. तर त्यानंतर मग आपल्याला जे काही धतुऱ्याची फुलं आहेत महादेवांना ते खूप आवडतात. त्यानंतर धतुऱ्याचंच फूल आहे तर हे मी अर्पण केलेलं आहे. त्यानंतर मग अगरबत्ती आपल्याला ओवाळून घ्यायची असते. तर ही संपूर्ण आता पूजा माझी झालेली आहे. तर आता यानंतर मी जे काही बैलपोळ्याची पूजा आहे ती करणारच आहे. तर थोडंफार इथे काही वाचन राहिलं होतं स्तोत्रमंत्र, यानंतर मी ते लगेचच वाचन करून घेणार आहे. तर आज आहे बैलपोळा. तर बैलपोळा का साजरा करतात? आपल्या भारत देशामध्ये विविध जाती धर्माचे पंथाचे लोक राहतात, त्यामुळे मग आपण नेहमीच विविध सण हे साजरे करत असतो. त्याचबरोबर आपले जे पाळीव प्राणी असतात, पक्षी असतात, त्यांच्यासाठी पण आपण विविध सण हे साजरे करत असतो. हीच आपली परंपरा आहे. आपला देश हा कृषीप्रधान असून शेतकरी हा आपल्या देशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. सर्वच शेतकऱ्यांचा जीवाभावाचा मित्र म्हणून बैलाला ओळखले जाते. ह्याच बैलामुळे शेतकऱ्यांना पीक पिकवण्यासाठी, शेतामध्ये भरपूर अशी मेहनत घेण्यासाठी बैलच त्यांना मदत करत असतो. म्हणूनच ह्याच बैलाबद्दल आजच्या दिवशी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची असते. म्हणूनच आपल्या भारतामध्ये ह्या दिवशी बैलपोळा साजरा करतात. तर मी तुम्हाला सांगितलं आहे की बैलपोळा म्हणजे का साजरा करतात, बैलांप्रती आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची असते.
तर अशा प्रकारे पाचव्या सोमवारची पूजा झालेली आहे. थोडंफार आता डेकोरेशन मी करणार आहे समोर, कारण की आज बैलपोळा पण आहे. तर इथेच मी आता जी बैलपोळ्याची आपली पूजा असते तर ती मी त्याची मांडणी करणार आहे. कारण की जो नंदी असतो ना तर भगवान शंकरांचं ते वाहन आहे. तर तर म्हटलं सोमवार आज अनायसे आलेलाच आहे, बैलपोळ्याच्या दिवशी शेवटचा सोमवार आपला आलेला आहे पाचवा. तर म्हटलं इथेच आपण जी मांडणी आहे म्हणजे बैलांची जी पूजा आहे ती मी आता करणार आहे समोरच महादेवांच्या. आता मी पूजा ती करणार आहे समोरची, ही आता पूर्ण झालेली माझी पूजा. आणि बैलांची वगैरे पूजा झाल्यानंतर मी आरती करून घेते. तर आता संध्याकाळ होतच आले आहे, मी चारच्या नंतरच पूजेला लागते. तर चला आता ती पूजा करून घेते, त्यानंतर तुमच्यासोबत कशा प्रकारे आज संपूर्ण पूजा झालेली आहे ते मी तुम्हाला दाखवेन. तर
तर इथे आता देव्हाऱ्यासमोरच मी आजची पूजा म्हणजे बैलपोळ्याची पूजा मांडणी म्हणजे त्याची करणार आहे. तर मी छान असे दोन बैलाची जोडी घेऊन आलेले आहे आणि खूप सुंदर असा कलर मला मिळालेला आहे. तर मी खाली पाट टाकला, त्यावरती एक वस्त्र टाकलं, त्यानंतर परत छोटासा पाट टाकला, त्यावर पण एक वस्त्र टाकलं. त्यानंतर जी बैल जोडी आहे तर आपल्याला जोडीचीच पूजा करायची असते, कारण की जेव्हा ते शेतामध्ये राबतात तर जोडीनेच राबत राबत असतात, त्यामुळे जोडीचीच आपल्याला इथे पूजा करायची आहे. एका बैलाची कधीही पूजा करायची नाही. तर मी जोडी घेऊन आलेले आहे. त्यानंतर मग त्यांना गजरा वगैरे आणलेला आहे मी, तर त्याची साईजने मी तो कट करून घेतला. त्यानंतर त्यांना त्या अर्पण केला, त्यांना आधी मी थोडंसं हळदी कुंकू लावलेलं. तर अशा प्रकारे साधी सिंपल पूजा मी करणार आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपण रक्षाबंधनाच्या दिवशी देवांना ज्या राख्या बांधत असतो ना, तर मी स्वामींना, गजानन महाराजांना, त्यानंतर कृष्णांना राखी बांधली होती. तर त्याच राख्या आपल्याला ह्या दिवशी जे बैल म्हणजे बैलपोळ्याची जी पूजा करतो ना, तर त्यासमोर आपल्याला त्या ठेवायच्या असतात. त्यानंतर इथे आता थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर मग दिवा प्रज्वलित केलेला आहे. आणि जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करतो ना, तर एक वेगळीच पॉझिटिव्हिटी निर्माण होते पूजेमध्ये आणि घरामध्ये.
तर आजचा होता पाचवा श्रावणी सोमवार. तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये श्रावण महिन्याची सोमवार झालेली आहे आणि आज पोळा पण आहे, म्हणजे आजच अमावस्या पण आली, त्यानंतर आजच लास्ट सोमवार पण आलेला, त्यानंतर बैलपोळा पण. तर आजची पूजा मी तुम्हाला दाखवलेली आहे कशा प्रकारे केली. तर आता सोमवार आपले संपलेले आहेत. तर खूप छान असा श्रावण सोमवार आपले म्हणजे गेलेले आहे. छान छान अशा सेवा तुम्ही पण केल्या असतील, मी पण केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आजची पूजा संपन्न झालेली आहे. आजचा श्रावण महिन्याचा पाचवा सोमवारची पूजा, त्यानंतर बैलपोळ्याची पूजा तुम्हाला जर आवडली असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी व्हा.